नमस्कार मित्रांनो, इयत्ता अकरावी अर्थशास्त्र या विषयामधील प्रकरण तीन विभाजनाचे मुल्य या प्रकरणातील आज आपण वैयक्तिक श्रेणीनुसार चतुर्थके काढणे या घटकाची माहिती अभ्यासणार आहोत. वैयक्तिक श्रेणी दिली असता चतुर्थक कसं काढायचं हे आपल्याला शिकायचं. त्यासाठी एक उदाहरण पाहूया. पहिलं उदाहरण दिलेलं आहे, प्रथम सत्रातील परीक्षेत विद्यार्थ्यांना मिळालेले गुण पुढील प्रमाणे, त्यावरून पहिले चतुर्थक व तिसरे चतुर्थक काढा. दोन चतुर्थक काढायला सांगितलेले आहे आणि वैयक्तिक श्रेणी दिलेली आहे चाळीस, पंच्याऐंशी, चौऱ्याऐंशी, त्र्याऐंशी, ब्याऐंशी, एकोणसत्तर, एकोण अडुसष्ट, पासष्ट, चौसष्ट, पंचावन्न, पंचेचाळीस. वैयक्तिक श्रेणी आहे. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण शिकलोय वैयक्तिक श्रेणी आहे की नाही. उदाहरणात पहा, म्हटलं नाही वैयक्तिक श्रेणी आहे, आपणच ओळखायची ना आपणच त्या पद्धतीने उदाहरण सोडवायचं. आता हे उदाहरण सोडवणार कसं? सुरुवातीला दिलेली जी श्रेणी होती ती चढत्या किंवा उतरत्या क्रमाने लिहून घ्यायची. ऑलरेडी तुम्हाला दिलेले हे अंक चढत्या किंवा उतरत्या क्रमाने दिले जाणार नाही, ते मिक्स स्वरूपात असणार आहेत. आपण ते चढत्या किंवा उतरत्या दोघांपैकी कुठल्याही एका क्रमाने लिहायचे. मी इथे चढत्या क्रमाने घेतले. मग चढता क्रम म्हणजे काय? सुरुवातीला लहान संख्या, ह्याच्यात सर्वात लहान आहे चाळीस, त्यानंतर त्याच्यापेक्षा थोडी मोठी, त्याच्यापेक्षा थोडी मोठी आहेत पंचेचाळीस, त्यानंतर आहेत पंचावन्न. अशा पद्धतीने त्याचा चढता क्रम करून घ्या. चढता क्रम करून झाला की आपल्याला एनचं मूल्य काढायचे. एन म्हणजे एकूण संख्येचं निरीक्षण. एकूण संख्या किती आहेत त्याला आपण एन म्हणतो. ह्या एकूण संख्या मोजायच्या. किती आहेत? तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आहे. म्हणून एनची किंमत ह्या ठिकाणी येणार आहे अकरा, कारण आपल्या सूत्रामध्ये एन आहे आणि एन आपल्याला तिथं किंमत टाकावी लागणार आहे. म्हणून एन हा एकूण किती संख्या आहेत त्या संख्येची निरीक्षण म्हणजे किती संख्या आहेत ती संख्या म्हणजे एन असते. ठीक आहे. आणि हे तुम्हाला एन का काढायचं आहे? इथं तुम्ही चढता उतरता क्रम लावताना एखादी संख्या विसरला तर आधी मोजून घ्या ह्या संख्या किती आहेत आणि मग चढता उतरता क्रम करून देखील मोजून घ्या. मोजना मोजावं तर लागणारच आहे आपल्याला एन काढण्यासाठी, त्यामुळे लक्षात येईल की एखादी संख्या चुकून राहिली तर नाही ना. ठीक आहे. हे चढता उतरता क्रम आपला व्यवस्थित असला पाहिजे तर उत्तर बरोबर येईल. चढता क्रम लावताना तुम्ही चुकलात की उत्तर देखील चुकीचं येणार आहे, म्हणून काळजीपूर्वक चढता क्रम लावा. पाहिजे तर हा क्रम लावत असताना पहिली चाळीस ही संख्या तुम्ही शोधली, चाळीस इथं लिहिले की ह्या चाळीस वरती काट मारायची, म्हणजे ही पुन्हा तुमच्या मोजण्यात येणार नाही. नंतर पंचेचाळीस आहे, पंचेचाळीस लिहून झाले की त्याला काट मारायची. ओके. नंतर पुढचे पंचावन्न आहे त्याला काट मारायची. असं करत जा म्हणजे तुमच्या संख्या किती राहिल्यात हे पण तुमच्या लक्षात येईल आणि क्रम देखील व्यवस्थित लागेल.
इथपर्यंत आलो आपण, चढता क्रम लिहिला आणि संख्या मोजल्यात, यांची किंमत मिळाली. यानंतर आपल्याला सूत्र वापरायचं आहे. चतुर्थक काढण्याचं सूत्र आहे की y is equal to I कंसामध्ये n plus one divided by four कंस पूर्ण च्या पदाचे मूल्य. हे सूत्र आहे. ह्या सूत्राचा वापर करून आपल्याला उदाहरण सोडवायचे. आता इथं जागा राहिली नाही, आपण पुढच्या पेजवरती जाऊया. चढता क्रम आपण तयार केला होता आणि यांची संख्या आपण जी शोधली होती ती मी ह्या ठिकाणी घेतली, कारण याची गरज आपल्याला पुढं असणार आहे. तुमचं उत्तरच इथून लिहायला सुरुवात झाली असं आपण गृहीत धरूया. ओके, तुम्ही चढता क्रम लावला आणि यांची किंमत काढली. त्यानंतर कुठले चतुर्थक काढायला सांगितले, पहिले चतुर्थक काढायला सांगितले, तर मग आपण पहिले चतुर्थक काढण्याचं सूत्र तयार करूया की one is equal to one plus one कंसामध्ये n plus one divided by four च्या पदाचे मूल्य. ओके, आता किंमत टाकूयात, सगळ्या किमती आपण टाकूयात. पहिले चतुर्थक काढायचं होतं, एक किंमत टाकली, एनची किंमत आपल्याला मिळालेली आहे. एनची किंमत किती आहे, अकरा. या ह्या एनच्या ठिकाणी ही अकरा आणून ठेवायची, कारण एन म्हणजेच अकरा आहेत म्हणून एनच्या ठिकाणी अकरा आणून ठेवायचे. अकरा अधिक एक भागिले चार कंस पूर्ण च्या पदाचे मूल्य. ओके, आता बेरीज करून घेऊया. ही हे बाकीचं आहे तसंच राहणार आहे. अकरा अधिक एक बारा भागिले चार कंस पूर्ण च्या पदाचे मूल्य. ओके, आता इथं भागाकार आहे, भागाकार करून घ्या. क्यू वन क्यू वन मी घेतलं नाही, मी डायरेक्ट याचं कॅल्क्युलेशन केले. कसं केले कॅल्क्युलेशन, चारने भाग दिले, चारचा भाग दोघांनाही दिले, चार एक चार, इथे एक राहिले आणि चार त्रिक बारा म्हणजे वरती तीन येणार, चारचा भाग जाईल तर उत्तर तीन येईल आणि बाहेर कंसाच्या एक आहे, एकने तीनला गुणलं तर उत्तर येईल तीन एक तीन. डायरेक्ट उत्तर लिहितो मी कारण जागा परत पुरत नाही आपल्याला, इथं एंड करायचं आहे उत्तराचं. Q one is equal to तीन च्या पदाचे मूल्य. आता तुम्ही हे कॅल्क्यु सूत्रात किंमत टाकून कॅल्क्युलेशन करून उत्तर आलं की आपलं उत्तर मिळालं असं त्याचा अर्थ नाही. ह्या सूत्रातलं उत्तर कॅल्क्युलेशन करून जे उत्तर येईल त्याच्यावरून तुम्हाला या पदमालेमध्ये चढत्या क्रमामध्ये आपल्याला संख्या शोधायची आहे. हे जे उत्तर येतं ते आपल्याला सांगतं की किती नंबरचं चतुर्थक असणार, किती नंबरची संख्या हे आपलं चतुर्थक असतं. पहिले चतुर्थक किती नंबरला आहे हे दाखवतं. हा नंबर आपण पहिलं शोधतो, ह्या सूत्राद्वारे नंबर कळतो. ठीक आहे, मग आता तीन आहे म्हणून आपल्याला एक दोन आणि तीन ही तीन नंबरची संख्या आपलं उत्तर असणार आहे, चतुर्थकाची संख्या असणार आहे. म्हणून की वन बरोबर तिसऱ्या क्रमांकाची संख्या पंचावन्न आहे, म्हणून पहिले चतुर्थक क्यू वन बरोबर पंचावन्न. अशा पद्धतीने ही उत्तरं शोधायची आहेत. समजलं? काही अवघड नाही. दिलेला चढता क्रम लावा, त्यांची संख्या मोजा, सूत्र लिहा, सूत्रात किंमत टाका, सोडवा. जो क्रम मिळेल, जो क्रमांक मिळेल त्या क्रमांकाची संख्या आपलं उत्तर असेल.
आता याच्यातच आपल्याला जर तिसरं चतुर्थक काढायला सांगितलं तर कसं काढणार? त्यासाठी तिसरं चतुर्थक काढण्याचं सूत्र तयार करायचं. कसं होईल तिसरं चतुर्थक काढण्याचं सूत्र? जिथं आय होता तिथं तीन लिहायचं, म्हणजे क्यू थ्री बरोबर थ्री कंसामध्ये N plus one divided by four कंस पूर्ण च्या पदाचे मूल्य. इथं आय आणि आय हे आपलं चतुर्थकाचा क्रम विचारतं, तिसरा तिसरा लिहायचा. आता किंमत टाकायची, क्यू थ्री तसेच राहतील, तीन तसेच राहणार आहे, कंसाचं पहिला कंस तसाच राहणार आहे. एन ची किंमत टाकावी लागेल. एन ची किंमत माहिती आहे आपल्याला किती आहे, अकरा आहे. अकरा अधिक एक भागिले चार कंस पूर्ण च्या पदाचे मूल्य. ओके, लिहिलंय आपण, फक्त एन ची किंमत टाकली, बाकी काही केलेलं नाहीये. एन ची किंमत आहे तशीच्या तशी ह्या ठिकाणी घेतली. आता कॅल्क्युलेशन, तीन तसंच ठेवूयात, कंसामध्ये कॅल्क्युलेशन करूयात. काय होईल कंसातलं कॅल्क्युलेशन? अकरा अधिक एक आहे, अकरा अधिक एक बारा होतात, लिहून टाकूयात बारा, भागिले आहे तसेच, भागिलेचं चिन्ह, भागिले किती आहे, चार आहे, चार पण आपण तसेच ठेवूयात. कंस पूर्ण करूया, च्या पदाचे मूल्य बेरीज केली फक्त ह्या ठिकाणी दोघांची, बाकी काही केलेलं नाही. आता भाग देऊयात, याचा भाग जातो इथं चार एक चार, चार त्रिक बारा, म्हणजे याचा भागाकार केला तर उत्तर येतंय तीन. याचा अर्थ क्यू थ्री बरोबर हे कंसाच्या बाहेरचे तीन आणि कंसात आलेलं आपलं उत्तर तीन. इथं काहीच दोघांमध्ये चिन्ह नाही, चिन्ह नस नसल्यावरती गुणाकार असतो, म्हणून बाहेरचे तीन आणि आतमध्ये आलेले तीन दोघांचाही गुणाकार आपल्या पदाचा क्रमांक दाखवतोय. मग गुणाकार करून घ्या, क्यू थ्री बरोबर तीन त्रिक नऊ, मग नवव्या ठिकाणी नवव्या क्रमांकावर असलेलं जे संख्या आहे ते आपलं तिसरं चतुर्थक असणार आहे. मग आता क्रमांक मोजावा लागेल. आपलं पहिलं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊव्या क्रमांकावर त्र्याऐंशी संख्या आहे, म्हणजे आपलं चतुर्थक असणार आहे नवव्या क्रमांकाची संख्या त्र्याऐंशी, हे आपलं तिसरं चतुर्थक असणार आहे. तिसरे चतुर्थक बरोबर क्यू थ्री त्र्याऐंशी, आणि मग याला चौकोन करायचा. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला दोन्हीही चतुर्थक काढता आलेले आहेत. मी दुसरं म्हटलं तरी दुसरं काढलं असतं, तिसरं म्हटलं तरी तिसरं काढलं असतं. तुमच्या पुस्तकात कुठले दिले मला माहीत नाही, पण मी पहिलं आणि तिसरं म्हटलं आणि पहिलं आणि तिसरं काढून दाखवले. तुम्ही दुसरंही अशाच पद्धतीने काढू शकता. फक्त काय करावं लागेल, इथं दोन इथं दोन घ्यावे लागतील आणि मग कॅल्क्युलेशन करून इथं जे उत्तर मिळेल त्या क्रमांकाची संख्या तुमचं दुसरं चतुर्थक. ओके, हे आपल्याला मिळालेलं पहिले चतुर्थक, हे मिळालेलं दुसरं चतुर्थक. ठीक आहे, यानंतर आणखी एक उदाहरण आपल्याला पाहायचं आहे, कारण त्यामध्ये थोडासा बदल आहे. तो थोडासा बदल समजून घेण्यासाठी आपण हे दुसरं उदाहरण पाहतोय. खालील माहितीच्या आधारे दुसरं चतुर्थ काढा, क्यू टू काढा. क्यू टू काढूयात आपण. कसं काढायचंय? दिलेल्या संख्येचा चढता क्रम लावायचा. चढता क्रम लावायचा आपण शिकलो आता. चढत्या क्रमाने संख्या लिहायच्या. कशा लिहायच्या? सर्वात लहान संख्या शोधायची, त्याच्यावर काट मारायची आणि इथं पहिली लिहायची. त्यानंतर थोडीशी मोठी असणारी अठरा आहे, अठरा लिहायची, तिथं काट मारून टाकायची. अशा पद्धतीने चढता क्रम करून घ्या. संख्या मोजा म्हणजे एन मिळेल. एकूण संख्या किती आहे? एन बरोबर तीन आणि तीन सहा आणि तीन नऊ आणि एक दहा, एन बरोबर दहा. आता सूत्र क्यू आय बरोबर कंसामध्ये N plus one divided by four कंस पूर्ण च्या पदाचे मूल्य. आता काढायचं किती नंबरचं आहे? दुसऱ्या नंबरचं, म्हणजे आयच्या ठिकाणी आता दोन वापरावे लागतील. क्यू दोन बरोबर हे आयच्या ठिकाणी पण दोन, कंस पूर्ण सॉरी कंस कंसामध्ये एनची किंमत टाकून घेऊयात लगेच. एनची किंमत दहा आहे, दहा अधिक एक भागिले चार कंस पूर्ण च्या पदाचे मूल्य. ओके, आता हे कॅल्क्युलेशन करूयात, बेरीज करून घेऊयात. क्यू दोन बरोबर दहा अधिक एक अकरा भागिले चार कंस पूर्ण च्या पदाचे मूल्य. आता इथं काय होतंय पहा, चारने अकराला भाग जात नाही. चारने अकराला भाग जातोय का? नाही जाते. मग भाग जात नसेल तर आपण काय करूयात, कंसाच्या बाहेरची संख्या आतमध्ये आणून गुणिले करून घेऊयात. दोन बाहेर होते ना, ओके, दोन बाहेर होते, हे दोन मी आतमध्ये घेतलेत आणि ते अकराला गुणिले झालेत, म्हणजे दोन गुणिले अकरा झालं आणि चार भागिले आहे तसेच राहणार आहे. ओके, च्या पदाचे मूल्य. आता हा गुणाकार करता येईल आपल्याला. क्यू दोन बरोबर कंसामध्ये अकरा दुने बावीस गुणाकार केला किती आला? बावीस आला, भागिले चार तसेच कंस पूर्ण च्या पदाचे मूल्य. आता यांचा भागाकार साईडला करून पहा. आपण भागाकाराच्या चिन्हामध्ये टाकून करतो ना भागाकार, तसा करून पहा, कारण तुम्हाला असा येत नसेल आणि पॉईंटमध्ये असल्यावर तर येणारच नाही, म्हणून साईडला करून पहा. उत्तर येईल पाच पॉईंट पाच. आता जे उत्तर येतं त्यानुसार आपण त्या क्रमांकाची संख्या सांगत होतो चतुर्थक. आता पाच पॉईंट पाच म्हणजे काय? एक दोन तीन चार पाच, पाच नंबर माहिती आहे, हा सहा नंबर आहे, पण पाच पॉईंट पाच संख्या कुठं आहे? अशी संख्याच नाही. मग आपल्याला उत्तर कसं सांगता येईल? यासाठी थोडासा बदल आपल्या या उदाहरणात करावा लागतो. काय बदल करावा लागेल? पॉईंटच्या आधीची संख्या आणि पॉईंटच्या नंतरची संख्या ह्या दोघांचं डिव्हाइड करावं लागेल, दोघांना विभाजन करावं लागतं आणि त्याचं एक वेगळं सूत्र वापरावं लागतं. कसं करणार ते सूत्र? हे जे पॉईंटच्या आधीचे पूर्ण पाच आहेत, पाचवी संख्येच्या पुढं आपल्याला मिळतंय चतुर्थक पाचवीच्या पुढं, पण सहावी नाही मिळत, पाचवीच्या पुढं मिळते. ही पाचवी संख्या आहे त्याच्या पुढं मिळतंय पण सहावी संख्या नाही, याच्या मध्ये येणारी संख्या. मग याच्या मध्ये येणारी संख्या कोणती ती आपल्याला शोधायची. कशी शोधायची? पाच पूर्ण आहेत ना, मग पाचव्या पदाचं मूल्य घ्यायचं, पाच नंबरचं जे मूल्य असेल ते घ्यायचं, प्लस नंतर पॉईंट पाच आहे ना, नंतर हे पॉईंटच्या नंतरचे पाच जे आहेत ते पॉईंटचे पाच इथं घ्यायचे, कारण दोघांची बेरीज करून आपल्याला काढावं लागेल. मग हे पॉईंटच्या पुढच्या संख्येचं पद कसं काढतो आपण, हे पॉईंट पाच इथं घ्यायचे, त्याला गुणायचं. कशाने गुणायचं? सहाव्या क्रमांकाच्या पदाच्या मूल्यातून पाचव्या क्रमांकाचं मूल्य वजा करायचं. आता हे पाच आणि सहा दोन मूल्य आहेत ना, पाच आणि सहाच्या मध्ये, मग सहाचे मूल्य आधी घ्यायचं, त्याच्यातून पाचव्या नंबरचं मूल्य वजा करायचं. इथं पाच आलेत म्हणून, इथं जर आठ आणि आठ पॉईंट पाच असते तर नवव्याचं घ्यायचं, त्याच्यातून आठवा वजा करायचं. हे पाच इथं आलेले पाच आहेत ना, ते पाच जे आहे त्याच्या पुढचं सहावं जे मूल्य असतं त्याच्यातून आधीचं मूल्य वजा करायचं. ठीक आहे, मग आता किंमत टाकूयात. पाचव्या क्रमांकाचं मूल्य किती आहे पहा, पाचव्या एक दोन तीन चार पाच एकवीस आहे, घेतले एकवीस प्लस पॉईंट पाच तसेच लिहिले, कंसामध्ये सहाव्या पदाचं मूल्य एक दोन तीन चार पाच सहा बावीस वजा पाचव्या क्रमांकाचं मूल्य एक दोन तीन चार पाच एकवीस वजा. किमती घेतल्या, किंमत टाकल्यात. आता वजाबाकी करून घेऊयात. एकवीस अधिक झिरो पॉईंट पाच, एकवीस मधून बावीस मधून एकवीस वजा झाले, राहतात किती एक. एकनी कोणत्याही संख्येला गुणला, आता इथेही कंस आलाय ना, कंसाच्या बाहेर झिरो पॉईंट पाच आहे, कंसाच्या आतमध्ये एक आहे, याचा अर्थ दोघांमध्ये गुणाकार करायचा. एकने कोणत्याही संख्येला गुणलं, उत्तर किती येणार, तीच संख्या येणार आहे, तीच संख्या येणार, म्हणजे एकवीस अधिक झिरो पॉईंट पाच. आता यांची बेरीज करा, यांची बेरीज येईल एकवीस पॉईंट पाच, म्हणजे आपलं उत्तर आलं एकवीस पॉईंट पाच. हे आहे दुसरे चतुर्थक, जे आपल्याला या संख्येमध्ये मिळणारच नाही आहे, कारण आपण शोधून पाहिलं ना, पाच आहे सहा आहे, इथं नाहीच आहे ती संख्या. मग आता आलेल्या उत्तरातून पुन्हा तिथं जाऊन शोधायचं का? नाही, अशा वेळेस शोधायचं नाही. जेव्हा पॉईंटमध्ये उत्तर येईल तेव्हा तुम्हाला उत्तर या चढत्या क्रमामध्ये मिळणार नाही, ते तुम्ही वेगळा पद्धत वापरून तयार करणार आहात. ओके, आता तसंही आपल्याला निरीक्षणाने जर शोधायचं झालं असतं तर आपण काय करत होतो, समान गट करत होतो ना, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहाच्या बरोबर मध्यभागी येणारी संख्या हे तुमचं दुसरे चतुर्थक असतं. मग एकवीस आणि बावीस ह्या दोन संख्या आहेत, या दोघांच्या बरोबर मध्यभागी कोणती संख्या येऊ शकते बरं एकवीस आणि बावीसच्या मध्ये? एकवीस पॉईंट पाच.
बरोबर. म्हणून बरोबर मधली संख्या आपण उत्तर कॅल्क्युलेशन करून काढले आणि ते एकवीस पॉईंट पाच आले. हे आपलं दुसरे चतुर्थक आहे. जेव्हा अशा पद्धतीने पॉईंटमध्ये उत्तर येतात तेव्हा पहिली जी संख्या आहे त्याचं मूल्य घ्यायचं आहे तसंच, नंतर पॉईंटच्या पुढं जे काही असेल जे काही असेल मग झिरो पॉईंट जर पाच असते तर मग इथं झिरो पॉईंट झिरो पाच घ्यावे लागले असते, लक्षात ठेवा झिरो पॉईंट पाच असते, नंतर पॉईंटच्या पुढं तर झिरो आणि पाच घ्यावा लागला असतं. ठीक आहे, जे पॉईंट पुढं येतील ते पॉईंट इथं लिहून टाकायचे आणि मग इथं पाहायचं पाचव्या आणि सहाव्या संख्येच्या मधली संख्या आहे, पाचव्याच्या आणि सहाव्याच्या मधली आहे ना, म्हणून सहाव्यातून पाचवी वजा करायची, मग ते क्रमांकाची संख्या शोधायच्या, त्यांची वजाबाकी करायची, त्यांचा गुणाकार करायचा, हे याच्यात मिळवायचं आणि आलेलं उत्तर तुमचं चतुर्थक असेल. अशा पद्धतीने हे चतुर्थक काढलं जातं. असे दोन पद्धती आहेत, जेव्हा पूर्ण संख्या मिळते तेव्हा डायरेक्ट उत्तर तुम्हाला मिळेल आणि जेव्हा अपूर्णांकात पॉईंटमध्ये उत्तर मिळेल तेव्हा ह्या पद्धतीने सोडवायचं आणि चतुर्थक काढायचं. ठीक आहे मित्रांनो, आता तुम्हाला चतुर्थक वैयक्तिक श्रेणीनुसार काढण्याच्या दोन्हीही प्रकार मी तुम्हाला सांगितलेत आणि हे तुम्हाला समजले असतील असं गृहीत धरूयात आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने चतुर्थकाच्या संदर्भातील इतर राहिलेल्या उदाहरणांसोबत. तोपर्यंत नमस्कार.